घरच्या घरी सोप्या पद्धतीने जबरदस्त डिश, तर बिस्किटासारखी कुरकुरीत खुसखुशीत मसालेदार भेंडी भजी. तर ही रेसिपी मी कशी बनवली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. शारदीय नवरात्री उत्सव चालू झालेला आहे, तर सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण पाहणार आहोत उपवासाला चालणारी कुरकुरीत मसाला भेंडी भजी. कुरकुरीत मसाला भेंडी भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. येथे बघू शकता, पावशेर भेंडी घेऊन ती स्वच्छ धुवून मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता, लांब किंवा बारीक बारीक याचे काप लांब असे करून घेऊ शकता. तर इथे मी याचे बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत भेंडीचे. जसे तुम्हाला आवडते त्यानुसार तुम्ही चिरून घेऊ शकता. तर बऱ्याच ठिकाणी उपवासाला नवरात्रीमध्ये भेंडी खात नाहीत, काही ठिकाणी भेंडी खाल्ली जाते. तर या भेंडीचे भजी तुम्ही इतर दिवशीही खाऊ शकता किंवा उपवासा दिवशीही खाऊ शकता. भेंडीचे भजी बनवण्यासाठी लागणारा मसाला पाहूया. येथे बघू शकता, 3 ते 4 तुकडे छोटेसे आल्याचे घेतलेले आहेत. 4 हिरव्या मिरच्या याचे तुकडे करून घेतलेत. तर तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 1 चमचा जिरे, जिरे थोडेसे जास्तच घेतलेले आहेत. 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार सेंधव मीठ आणि लिंबूची फोड छोटीशी, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, त्याचबरोबर इथं 50 ग्रॅम रेडीमेड भगरीचा आटा आणि लागणार आहे आपल्याला भेंडी भजी तळण्यासाठी आवश्यकतेनुसार तेल. हे झालं आपलं सर्व साहित्य. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका रिकाम्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरचीचे तुकडे, आल्याचे तुकडे, कढीपत्ता, जिरे आणि थोडंसं सेंधव मीठ साहित्य टाकून झाल्यानंतर झाकण लावून मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेऊया. तर इथे बघू शकता, जाडसर असा ठेचा वाटून घेतलेला आहे. एका रिकाम्या बाउलमध्ये ही चिरलेली भेंडी टाकून घ्यायची. याच्यामध्ये टाकायचा जिरं आणि मिरचीचा ठेचा, लाल तिखट, थोडासा भेंडी भजीला कलर छान येण्यासाठी लाल तिखट घ्यायचं, चवीनुसार मीठ. तर साहित्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायला विसरले होते, तर आता मी घेतलेला आहे. तर तुम्ही आवश्यक 2 चमचे शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घ्या. तर इथे मी घेतलेला आहे, आता टाकून घेऊया. वरून टाकूया रेडीमेड भगरीचा आणि शाबूचा आटा. सर्व मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला भेंडीला मिक्स कोरडंच करायचं.
आता वरून लिंबूची फोड पिळून घ्यायची. लिंबूच्या फोडीमुळे भजी चटपटीत होतात, त्याच्यामुळे लिंबूचा रस पिळून घ्यायचा आणि भजीही चवीला छान लागतात. मिक्स करायचं. तर याच्यामध्ये तुम्ही लिंबूच्या रसाऐवजी 1 ते 2 चमचे दह्याचा वापर करू शकता. तर भेंडी मिक्स केलेल्या या मसाल्यावरती आपल्याला पाण्याचे शिंतोडे मारायचे आहेत. तर इथे मी या 50 ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने मी 25 ml इतकं पाणी घेतलेलं आहे. याच्यातलं आपल्याला किती लागतंय पाणी बघूयाच. तर आता पाण्याचे शिंतोडे मारूया, थोडेसेच मारून घ्यायचे सुरुवातीला, म्हणजे भेंडीला मसाल्याचं कोटिंग व्यवस्थित बसेल. तर आणखी थोडंसं मारूया, मिक्स करायचं व्यवस्थित. तर राहिलेलं ही पाणी आपण मारून घेऊया शिंतोडे. तर साधारणतः इथे 25 ग्रॅम इतकं पाणी लागलेलं आहे, म्हणजेच 25 ml इतकं. तर इथे बघू शकता मस्तपैकी मसाला कोटिंग झालेला आहे भेंडीला. तर या पद्धतीने मसाला कोटिंग करून घ्यायचं भेंडीला. तर ही भेंडी मुरवण्यासाठी न ठेवता लगेच तळायला घ्यायची. तर आता आपण लगेच तळायला घेऊया. मसाला भेंडी तळण्यासाठी एकीकडे मी तेलही गरम करून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता झाऱ्याच्या साहाय्याने भेंडी तेलामध्ये सोडून घ्यायची. तर थोडी थोडी सोडून घ्यायची, हाताने सोडायची नाही, झाऱ्यावरती घेऊन सोडायची. आणि भेंडी तळण्यासाठी सुरुवातीला तेल एकदम कडकडीत गरम झालेलं पाहिजे, म्हणजे भेंडी छान सुटसुटीत तळली जाते. भेंडी टाकल्यानंतर लगेच हलवायचं नाही, थोडेसे बबल कमी झाल्यानंतर भेंडी हलवून घ्यायची. तर ही मसाला भेंडी भजी तळण्यासाठी अगदी कमी तेलामध्ये सुद्धा ही भेंडी तुम्ही तळून घेऊ शकता. तर आता बबल्स कमी झालेले आहेत, हलक्या हाताने हलवून घेऊया आणि भेंडी पूर्णपणे मोकळी करून घ्यायची. तर बघू शकता इथे पूर्ण अशी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. याला आता कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. भेंडी कुरकुरीत तळून झालेली आहे. भेंडी तळल्यानंतर गॅस एकदम स्लो करून घ्यायचा आणि भेंडी तेल नितळून बाहेर काढून घेऊया. तर बघू शकता मस्त अगदी कुरकुरीत तळलेले आहे, कलरही अप्रतिम आलेला आहे. तर आता तेल नितळून काढूया. तर तळलेली भेंडी काढल्यानंतर आता राहिलेली भेंडी तळून घेऊया. तर 1 ते 2-3 शिफ्टमध्ये भेंडी तळून घ्यायची.
बबल्स कमी आलेले आहेत. आता आपण भेंडी हलक्या हाताने हलवून घेऊया. चला, इथे आपली दुसऱ्या शिफ्टमध्ये ही भेंडी कुरकुरीत तळून झालेली आहे. अगदी बिस्किटासारखी कुरकुरीत तळलेली आहे, बघू शकता इथे. तर ही तळलेली भेंडी तेल निथळून बाहेर काढूया. तळलेली भेंडी काढून घेतलेली आहे. तर आता भेंडी भजी कुरकुरीत म्हटल्यानंतर मिरची ही आलीच, तर मिरची ही तळून घेणार आहे. तर मिरच्या तळण्यासाठी मिरच्या घेऊन त्यामधून चीर पाडून घेतलेली आहे लांब अशी. तर आता आपण तेलात टाकून तळून घेऊया. मिरच्याला मधून चीर पाडल्यामुळे तेलात छान तळल्या जातात आणि त्या तेलामध्ये उडून फुटतही नाहीत. तर इथे आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता बाहेर काढून घेऊया. मिरच्या बाहेर काढल्यानंतर लगेच याच्यावरून मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागतात व तिखटही लागत नाहीत. तर इथे बघू शकता, ओतलेल्या तेलापैकी भरपूर असं आपलं तेल शिल्लक राहिलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये कमी तेलकट हे भेंडीचे भजी कुरकुरीत होतात. तर इथे बघू शकता, तळलेली भेंडी मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर याचा आवाज सुद्धा बघू शकता, अगदी कुरकुरीत बिस्किटासारखा येतोय. बघू शकता, मस्त अशी छान कुरकुरीत तळलेली आहे. तर तळलेली भेंडी मी तुम्हाला कुस्करूनही दाखवणार आहे. अगदी बिस्किटासारखी कुरकुरीत झालेली आहे, बघू शकता. बघू शकता, मस्त छान झालेली आहे. खाण्यासाठी ही चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि ही भेंडी तुमची कशी झालेली आहे ते तुम्ही मला कमेंटद्वारेही नक्की कळवू शकता. मस्त याच्यावरून तळलेली मिरची ठेवूया. कुरकुरीत भेंडी, मस्त तोंडी लावायला तळलेली मिरची. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.